दिनांक सात ऑक्टोबर रोजी नागभीड पोलीस स्टेशनमध्ये दाखल तक्रारीनुसार भारती फुलाचंद फाले वय चौतीस राहणीमान कणप्पा नागभीड यांनी तक्रार दिली की आरोपी राजेंद्र विनोद मेश्राम वय एकोणचाळीस राहणीमान वरोरा चंद्रपूर याने स्वयंभू सनराईज ग्रामीण विकास बहुउद्देशीय संस्थेच्या नावाखाली विविध ठिकाणी महिलांना रोजगार देण्याचे आश्वासन देऊन त्यांच्याकडून आर्थिक रकमाची फसवणूक केली. सदर प्रकरणात महिलांकडून एकूण पाच लाख तीस हजार इतकी रक्कम घेतल्याचे उघड झाले आहे. या संदर्भात नागभीड पोलिसांनी गुन्हा क्रमांक तीनशे पन्नास अंतर्गत कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर नुसार गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. या कारवाईस पोलीस निरीक्षक रमाकांत कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी व तपास पथक कार्यरत आहे. काही अशाच घडता घडामोडी बघण्यासाठी बघत रहा devvani.